श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. स्वामी समर्थ नामस्मरणाने बदलेल आयुष्य आणि तीन दिवसात सुद्धा आपल्याला अनुभव येऊ शकतो, कारण की या कलियुगात विश्वाची डोर म्हणजे फक्त श्री Swami mauli. कोणत्याही परिस्थितीत तिच्या सावलीखाली जाऊन उभे राहा, सगळंच काही बदलून जाईल. हा माझा नाही तर अनेक भक्तांचा अनुभव आहे. कारण की जीवनात काही ना काही काही ना काही त्रास चालू असतो आणि त्या त्रासामुळे कधी कधी आपण खूप जास्त कंटाळून जातो आणि कंटाळलो तर म्हणजे आपण जातो स्वामींच्या चरणी. जर आपल्याला सुद्धा आपलं आयुष्य बदलायचं असेल तर नामस्मरण म्हणजे स्वामींशी एकरूपता. स्वामींशी एकरूप होणे, जेव्हा स्वामी समर्थांचा जप करता करता स्वामी आणि तुमचा एकाकार झाला की तुम्हाला आपापच अनुभव यायला लागेल, अंगावर काटे यायला लागतील, डोळ्यात अश्रुधारा व्हायले. तेव्हा तुम्हाला आजूबाजू जो पण आवाज देतात आहे त्यांचा कोणाचा सुद्धा तुम्हाला आवाज पण येणार नाही. फक्त तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर स्वामी दिसतील आणि स्वामींना पाहून तुम्ही आपल्या आपच सगळं काही स्वामी चरणी समर्पित करायला लागाले. आणि जेव्हा तुम्ही स्वामी समर्पित सगळं काही करायला लागाल ना, तेव्हाच तुमच्या जीवनाची दिशा बदलेले, तुमचं आयुष्य बदलेले आणि तीन दिवसात तुम्हाला अनुभव यायला लागेल. फक्त तेव्हा हवं आपली एकाग्रता, आणि जी एकाग्रता आहे ती त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करायची आहे ज्याच्या कारणाने आपण नामस्मरण करत आहोत आणि आपण कोणाचं नामस्मरण करत आहोत. हे सगळं जर आपण केलं ना बिलकुल लक्ष केंद्रित करून, तर तुम्हाला त्याची ऊर्जा महसूस होईल. असं वाटेल की तुमच्या शरीरामध्ये ती ऊर्जा संचारू लागली आहे आणि आपापच तुमच्या मनामध्ये बदल घडायला लागेल. धीरे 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 तुमचं जीवन बदलायला लागेल. आणि तुम्हाला काय काय मिळाले तर सगळ्यात पहिले तुम्ही जेव्हा हे करता तेव्हा मनाला स्थिरता यायला लागेल, डोकं एकदम शांत होऊन जाईल. जे तणाव तुमच्या डोक्यामध्ये आहे ना ते तणाव एकदमच कमी होईल, तुमचं दृष्टिकोनच बदलून जाईल. मानसिक शांतीमुळे तुमच्या मनामध्ये जे काही विचार आहे, वाईट विचार आहे, ते कुठेतरी चालले जातील. तुमच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन वाढेल आणि एक ऊर्जा केंद्र निर्माण होऊन जाईल. तुमच्या आरोग्यात सुधारणा होऊन जाईल. तुम्ही प्रत्येक अडचणीवर मात करायला तयार होऊन झाले. तुमच्यामध्ये क्षमता वाढेल, तुमची आध्यात्मिक प्रगती होईल, आपल्या स्वामींशी नातं दृढ होऊन जाईल आणि जीवनाचा खरा अर्थ तुम्हाला समजायला लागेल. तीन दिवसात तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे तर काय काय करायचं आहे, पण त्याच्या आधी एक ही छोटीशी स्वामींची सत्यबोध कथा आहे.
एका गावात एक गरीब माणूस राहत होता. त्याला खूप जास्त दुःख होते, चिंता होते, त्याची कोणी मदत करायला पण तयार नव्हतं. त्याने एक दिवशी स्वामींबाबतीत ऐकलं आणि त्याला कळलं की जर मी स्वामींचे नामस्मरण केले तर माझं आयुष्य बदलून जाईल. तो तर स्वामींना भेटला पण नव्हता, पण त्यांनी त्या दिवशी मनामध्ये ठरवलं की आजपासून, आत्तापासूनच मी श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करेन. आणि तो रोज बिना चुकता, बिना वेळ घालवता श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायला लागला. त्याला पहिले नामस्मरण नामस्मरण करता करता खूप जास्त त्रास झाला होता, पण त्यांनी हार नाही मानली, कारण की त्यांनी मनामध्ये ठरवून घेतलं होतं की मी याच वेळी या टायमावर इतक्या वेळेस इतका जप मी करीनच आहे. आणि तो रोज करायचा, तो नामस्मरण सोडलंच नाही त्यांनी. त्याच्या जीवनात बदल घडू लागले, त्याच्या मनात शांतता आली, नवीन दृष्टिकोन मिळाला. पण एका दिवशी जेव्हा तो जंगलात लाकडे गोळा करायला गेला होता, त्याला एक मोठा साप दिसला आणि तो साप खूप जास्त रागात होता. तो खूप जास्त घाबरला. त्यांनी त्यावेळेस सातत्याने श्री स्वामी समर्थ नामस्मरण सुरू केले आणि सापाला म्हणाला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अचानक काय झालं, तो एवढाच बोलला होता, साप शांत झाला आणि त्याच्या पायाजवळ येऊन बसून गेला. त्याला खूप आश्चर्य वाटले. तर स्वामींच्या कृपेने त्याची दुःख भीती दूर झाली आणि त्याचे पूर्ण जीवनच स्वामींनी बदलून दिले. जे चिंता होता, जे विचार होते, जे नकारात्मकता होती, सगळं काही बदलून गेलं. जर तुम्हाला पण तीन दिवसात अनुभव करायचाच आहे तर तुम्हाला एक निश्चित वेळ आणि एक निश्चित जागा तय करावी लागेल. एक निश्चित वेळ निवडा आणि जागा पण, पण अशी जागा जिथे तुम्हाला कोणी सुद्धा आवाज न दे, कोणी सुद्धा तुम्हाला डिस्टर्ब न करे, कारण की तुम्हाला स्वामींशी एकरूप व्हायचंय आणि एकरूप तेव्हाच होऊ शकता जेव्हा आपल्या आजूबाजू शांतता राहिले. आणि जेव्हा तुम्ही स्वामींशी एकरूप होऊन गेला, त्यांच्याशी बोलायला लागला, स्वामी तुमच्या डोळ्यासमोर दिसायला लागले, स्वामींचा हालचाल तुम्हाला दिसायला लागली, तर तुमच्या मनामध्ये मग तेव्हा कोणी नाही दिसत, फक्त तुम्ही आणि स्वामी असतात. एक निश्चित संख्या असते जपमाळ करायची, पण ती संख्या आपल्याला हळूहळू वाढवायची असते. एकाग्रता, फक्त स्वामी आणि मी, मी आणि स्वामी ही सगळ्यात मोठी एकाग्रता आहे, दुसरी कोणतीही गोष्ट नाही. आणि श्रद्धा आणि विश्वास, आणि त्यात म्हणजे नियम पालन करायचे. मद्य मांस जे काही आहे ते सगळं सोडावं लागेल. म्हणून हे नियम पाळणं खूप जास्त गरजेचं आहे. केवळ नामस्मरण करून निष्क्रिय बसणे योग्य नाही, हे स्वामी स्वतः म्हणत आहे. नामस्मरणासोबतच आपली कर्मे ही चांगली असावे.
स्वामींनी नेहमी कर्मयोग आणि भक्तीचा संदेश दिला आहे. नामस्मरण आपल्याला योग्य कर्म करण्यास बळ देतो आणि नकारात्मकतापासून दूर करतो. म्हणजे श्री स्वामी समर्थ आपल्याला सांगतात आहे की जर तुला माझी प्रचिती हवी आहे, माझा अनुभव हवा आहे, मी तुला भेटू हे इच्छुक आहे, मी तुझ्या घरी येऊ हे इच्छुक आहे, तर निश्चित तुला काय करायचंय, सगळ्यात पहिले आपल्या जे कर्म आहे ते कर्मांना बदलायचं आहे. कोणाच्या बाबतीत वाईट विचार करायचा नाहीये, गरीब लोकांची सेवा करायची आहे, ज्याला कोणाला काही आपल्या वाचून त्रास होईना ह्याचं तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि सातत्याने माझं नामस्मरण करायचं आहे. जर आपण हे सगळं केलं ना तर स्वामी समर्थ नामस्मरणाने तीन दिवसातच तुमचं आयुष्य बदलून जाईल आणि हंड्रेड अँड वन पर्सेंट तीन दिवसात तुम्हाला अनुभव येऊन जाईल. जर आपल्याला सुद्धा जीवनामध्ये स्वामी अनुभव हवा असेल, आपलं जीवन बदलायचं असेल तर नक्कीच स्वामींचं नामस्मरण करा आणि अनुभव घ्या. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.